Welcome to Sakhi. सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. गावाकडे ना सहजच लावलेली 2-3 नारळाची झाडे आहेत. त्याला खूप छान असे नारळ सध्या आलेले आहेत. घरचे अचानक गावाकडे गेले होते तर येताना ते नारळ पाणी पिण्यासाठी नारळ घेऊन आले होते. नंतर त्यांनी एक जे नारळ आहे ना त्याचे वरचं जे कव्हर वगैरे आहे ते सर्व काढलं आणि मग नंतर नारळाचं पाणी काढत होते. तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये ना आपल्याला नारळाचं पाणी खरंच आपण पिलं पाहिजे. नारळाचं पाणी पिणं हे उन्हाळ्याच्या दिवसासाठी तर खूप खूप गरजेचं असतं. पण शक्यतो नारळाचं जे पाणी आहे ना ते दुपारी पिलं जावं असं मला वाटतं, कारण सकाळी किंवा संध्याकाळी नारळाचं पाणी पिल्याने कफ होण्याची किंवा सर्दी होण्याची शक्यता असते. म्हणून शक्यतो जेव्हा आपण दुपारचं जेवण करतो तेव्हा आपण नारळाचं पाणी पिलं पाहिजे. तर एका नारळामध्ये ना एवढा ग्लास भरून आणि हा छोटा जो ग्लास आहे ना काचेचा तेवढं भरून नारळाचं पाणी निघलं होतं. म्हणजे साधारणपणे अर्धा लिटर तरी हे पाणी एका नारळामध्ये निघलं होतं. आणि नारळाला मलई तुम्ही पाहू शकता किती छान आणि मस्त अशी मलई याला आली होती. मुलगी माझी जस्ट शाळेतून आलीच होती आणि तिला ते नारळाचं पाणी पाहून ना खरंच खूप भारी मजा वाटली. आणि हे नारळ थोडंसं हे जे फोडलेलं नारळ होतं ना त्याला मलई खूप जास्त होती, म्हणून तिने यामध्ये साखर टाकली आणि मस्त असं चमच्याने काढून तिने ही नारळाची जी आतली मलई असते ना ती खाल्ली. आणि तिचं म्हणणं होतं की मला ना लिंबू सरबत करून दे. तर लिंबू सरबत करण्याची ना अतिशय साधी सिंपल आणि सोपी पद्धतीनं मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. या ठिकाणी ना मटक्यातलं जे पाणी आहे ना थंडगार पाणी घेतलं आहे, कारण मुलांना शाळेतून आल्यानंतर आहे ना खूप गरम झाल्यासारखं होतं आणि त्यांना काहीतरी थंड पदार्थ प्यायचा असतो. तर एक ग्लास पाणी घेतलं आहे, अतिशय थंड असं माठातलं पाणी आहे. शक्यतो सरबत बनवताना माठातल्याच पाण्याचा वापर करा. माझ्याकडे तर फ्रीजच नाही, त्यामुळे फ्रीजच्या पाण्याचा प्रश्न येतच नाही. मी संध्याकाळी माठ भरून ठेवते स्वच्छ धुवून, म्हणजे तो दुपारपर्यंत जातो आणि दुपारी मी माठ परत एकदा भरते. किंवा थोडं थोडं माठातलं पाणी कमी झालं की मग मी माठामध्ये सतत पाणी टाकत राहते, म्हणजे नेहमी माठातलं पाणी जे आहे ते थंडगार राहतं. आणि हे जे लिंब तुम्ही पाहत आहात ना तर हे लिंब ही आमच्या गावाकडच्या झाडांना खूप छान असे लिंब आलेले आहेत. तेच लिंब घरच्यांनी येताना घेऊन आले आहेत. उन्हाळ्यामध्ये लिंबू घरात असणं खूप महत्त्वाचं असतं, त्यामुळे कंटिन्यू लिंबू घरामध्ये ठेवत जा. तर यापैकी मी एक लिंबू कट केलं आणि अर्ध लिंबू ना यामध्ये पिळून घेतलं आणि जस्ट आता याला चमच्याने हलवून घ्यायचं आहे की लगेच आपलं लिंबू पाणी साधं सिंपल पद्धतीने तयार केलेलं हे लिंबू पाणी जे आहे ते तयार होईल. कोणी कोणी साखर जी आहे ना ती पिठी साखर करून ठेवतं आणि मग ते सर्व सरबतमध्ये घालतं, पण पिठी साखर आपण एकदा मिक्सरमधून काढली ना तर ती 3 ते 4 दिवस फ्रेश राहते, पण त्यानंतर तिला हलकासा असा वास येतो आणि ज्याने आपल्याला सरबत जो आहे ना तो चांगला लागत नाही. म्हणून मी शक्यतो पिठी साखर करत बसत नाही. या ठिकाणी 2 मिनटं एक्स्ट्राचा वेळ जातो आपला साखर विरघळवण्यासाठी, पण काही फरक पडत नाही. असंही आपण केलं तरीही चालतं. आणि शक्यतो मुलांना दुपारच्या वेळेला नॅचरली जे थंड पदार्थ आहेत ना तेच द्या. मी तिला आल्यानंतर जे थोडंसं नारळ पाणी उरलं होतं ते नारळ पाणी दिलं आणि मस्त तुम्ही पाहू शकता लिंबू पाणी तरी ते खूपच सुंदर असं झालेलं आहे. जेव्हा यातली पूर्ण साखर विरघळते ना तेव्हा तर खूप क्रिस्टल क्लिअर असं हे लिंबू पाणी तयार होतं, जे बॉडीसाठी आपल्या खूप छान खूप भारी असं असतं. खूप जास्त असा याला वेळ लागत नाही आणि मुलांना जे उन्हामुळे जो काही त्रास होतो उष्णतेचा ना तोही थोडासा याने कमी होतो. 1-2 मिनटं आपल्याला लागतात पण टेस्ट जी आहे ना ती छान येते. आणि शक्यतो ताज्या लिंबाचा जर वापर आपल्याला करता आला तर नक्की करायचा आहे. जास्तीत जास्त 2 मिनटं वेळ जातो. 2 मिनटामध्ये मस्त आपलं ग्लास भरून असं लिंबू पाणी जे आहे ते तयार होतं. आणि शक्यतो फ्रेश लिंबू पाणी कधीही पिलेलं चांगलं असतं. एकदाच खूप सारं बनवायचं आणि मग ते प्यायचं याला काही अर्थ नसतो. म्हणून ज्या वेळेला ज्या व्यक्तीला जितकं लिंबू पाणी प्यायचं आहे तितकंच लिंबू पाणी बनवा. खूप जास्त बनवून ठेवण्याच्या भानगडीत पडू नका. माझ्या मुलांना किंवा मुलींना लिंबू पाणी हे खूप आवडतं. ग्लासामध्ये नारळ पाणी होतं, नारळ पाणी अगोदर पिलं आणि नंतर लिंबू पाणी पिलं तरीही खूप फ्रेश आणि एनर्जेटिक वाटतं. तर नक्की याप्रमाणे या उन्हाळ्यामध्ये असं काहीतरी ट्राय करत राहा. साधं सिंपल पण हेल्दी खा, हेल्दी राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.